ANIRUDDHA'S CREATIVE LEARNERS तुमचं स्वागत आहे. मी डॉक्टर निशिकांत विभुते. आज आपण फोटोपियामध्ये, हा photopea आहे, आपल्या गुगल ब्राउझरमध्ये आपण photopea टाईप करायचा आहे. फोटोपियामध्ये आपण फॅमिली ट्री बनवण्यासाठी शिकणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी photopea ओपन करा. हे मी ट्रायल करत होतो. जेव्हा आपण photopea टाईप करतो त्यावेळेस ही स्क्रीन ओपन होते. आपण न्यू प्रोजेक्ट घेऊया. आपण थोडक्यात पाहूया, खोलामध्ये जायचं नाही आहे. आता हा नवीन प्रोजेक्ट आहे, विड्थ हाईट. तर आपण आधी शिकलो त्याप्रमाणे आपण पाहिजे ती विड्थ आणि हाईट आपण घेऊ शकतो. तर आपण ही घेऊया, इंस्टाग्राम, आणि क्रिएट. आता हा आपला आर्टबोर्ड रेडी आहे. तर याच्यावरती फॅमिली ट्री आपल्याला बनवायचा आहे. फॅमिली ट्रीमध्ये कंपोनंट्स असतात, टेक्स्ट असतो, लाईन्स असतात आणि कधीकधी आपण बॉक्सेस वापरतो. आता हा ओपन झालेला आहे आर्टबोर्ड. आणि इकडे महत्त्वाची गोष्ट इथे हा लेयर्स पॅनल असतो. हा ह्या ठिकाणी लेयर्स म्हणजे एकावरती एक पेजेस आपण ज्या पद्धतीने ठेवतो तसे हे लेयर्स असतात. जो लेअर पुढे पहा, हा सगळ्यात पाठी लेअर आहे, हा लॉक्ड आहे, इथे लॉक दिसतो, त्यामुळे ह्याच्यात आपण काही चेंजेस करू शकत नाही. जर आपण याला इथे क्लिक केलं तर हा अनलॉक होतो. हा बॅकग्राऊंड लेअर आहे, हा लेअर 1. इथून आपण सिलेक्ट करून लेयर्स आणखी निर्माण करू शकतो. तर हे जे लेयर्स आहेत ते आपण पुढे मागे पण सरकवू शकतो, ते आपण नंतर बघूया. पण हे लेयर्स आहेत. आता ह्या लेयरवरती आपण जर ड्रॉ केलं असेल लेअर 1 वरती तर काय होतं पाहूया. आता इथे आहे हा शेप टूल. ओके, हा जो हाताचा सिम्बॉल आहे त्याच्याबरोबर वरती इथे हा शेप टूल आहे. इथे आपल्याला दिसतात रेक्टँगल, इलिप्स म्हणजे हा सर्कल आपण बनवतो, line, parametric shape, custom shape. आता ह्यातले आपण shape mainly rectangle, line tool आणि ॲट the most कधी सर्कल टूल हे वापरणार. आता आपण रेक्टँगल टूल वापरूया. सिलेक्ट केलेलं आहे. आता जसं आपण ते सिलेक्ट केलं तसं आपल्याला काही गोष्टी दिसून लागतात. ह्या ठिकाणी पहा, फार सिलेक्टेड टूल इथे दिसतो.
तो शेप आहे म्हणून आपल्याला सांगितलं आहे. त्याचा फील दिसतोय, ते ब्लॅक कलरचा फील आहे, म्हणजे आपण ड्रॉ केलं की लगेच तो ब्लॅक कलरचा शेप बनेल. स्ट्रोक इथे क्रॉस केलेला आहे, म्हणजे इथे स्ट्रोक दिसणार नाही आहे आपल्याला आणि फक्त फिल कलर दिसेल. ओके, आता ह्या ठिकाणी आणखी बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्या मोबाईलच्या स्क्रीनमध्ये कॅप्चर नाही होत आहेत, पण ज्यावेळेस आपण लॅपटॉपवरती पाहू त्यावेळेस आपल्याला जास्त गोष्टी या ठिकाणी दिसतील, ऑप्शन्स दिसतील. तर युज्वली फोटोपीआ आपण वापरत असताना काय केलं पाहिजे, हे जे आहे हे सिलेक्ट करायचं ऑटो रोटेट. त्यामुळे ज्यावेळेस आपण रोटेट करू त्यावेळेस आपल्याला गोष्टी दिसू शकतील. हे पहा. ओके, आता आपण आपल्या सोयीसाठी असंच ठेवतोय. आता हा शेप आपण सिलेक्ट केलेला आहे आणि आपण इथे एक शेप ड्रॉ करूया. पहा, जसा आपण विचार केला होता त्यानुसार हा शेप ब्लॅक कलरचा आहे आणि त्याला स्ट्रोक म्हणजे याची बॉर्डर नाही आहे. ह्याचा आपण जर समजा रंग बदलला, ह्या ठिकाणी पहा, इथे आपण टॅप केलं तर मग आपल्याला फिलसाठी कलर ऑप्शन्स मिळतात. इथे हे सगळे कलर्स आहेत किंवा ह्या ठिकाणी शेडेड कलर्स आहेत, ब्लेंड म्हणतात. इकडे आणखी पण काही ऑप्शन्स आहेत, तर यातला आपण हा ऑप्शन घेऊया. आता आपण बघू शकतो इथे ह्याचा रंग बदललेला आहे. त्यासोबत आपण स्ट्रोक देऊन बघूया. स्ट्रोक इथे कॅन्सल्ड आहे, इथे असं करूया आणि स्ट्रोकसाठी कलर इथून निवडूया आपण आणि आपण ब्लू कलर सिलेक्ट करूया स्ट्रोकसाठी. आता पहा, इथे स्ट्रोक दिसू लागलेला आहे. स्ट्रोक म्हणजे बॉर्डर आणि आपण स्ट्रोकची साईज वाढवू शकतो. इथे पहा 1 पिक्सेल आहे नाही, आयदर इथे तुम्ही टाईप करून वाढवू शकता. पहा, आता हा स्ट्रोक मोठा झालेला दिसतोय, किंवा हा जो इथून एक ड्रॉप डाऊन आहे त्याला सिलेक्ट करून असा ड्रॅग करून आपण स्ट्रोकची साईज वाढवू शकतो. ओके, स्ट्रोकची साईज इथून आपण वाढवू शकतो किंवा हे स्ट्रोक आपण इथे क्लिक करून असं बंद करू शकतो. सेम इथे पण व्हॅलिड आहे. आपण इथे फिल कलर बंद करू शकतो म्हणजे दिसणार नाही, स्ट्रोक आपण दिसेल असा ऑप्शन ठेवलं तर मग हा एक एम्प्टी बॉक्स होतो की आतला कलर दिसत नाही आणि फक्त त्याची बॉर्डर दिसते, स्ट्रोक दिसतो. आपल्याला फिलमध्ये आपल्याला एक कलर घ्यायचा आहे, कोणताही एक कलर घेऊया. तर आता आपण एक शेप निवडलेला आहे.
हा बॅकग्राऊंड लेअर आहे, ह्याला आपण परत लॉक करून टाकूया. लॉक करण्यासाठी ह्या ठिकाणी क्लिक करायचं आहे, म्हणजे तो विनाकारण टच होणार नाही. तर हा लेअर आपण बनवलेला आहे. आपण इकडे येलो बॉक्स बनवलेला दिसतोय. आता आपण हा दुसरा लेअर घेऊया. आपण ह्या ठिकाणी इलिप्स टूल घेऊया आणि ह्या सेटिंगच ठेवूया. आता इथून आपण बदलून ट्राय करूया. आता फिल कलर हा येईल आणि स्ट्रोक ब्लू येईल. बघूया काय होतं ते. येस, आता आपण बघू शकतो की हा इथून मी काय करतोय, मूव्ह टूल किंवा सिलेक्ट टूलला सिलेक्ट करतोय. ह्याला सिलेक्ट केल्यानंतर त्या पर्टिक्युलर लेअरमधील तो ऑब्जेक्ट सिलेक्ट होतो आणि मग आपण ह्याला असं मूव्ह करू शकतो. इथे आपण बघू शकतो की हा शेप पुढे आहे, हा लेअर ह्याच्या पुढे आहे, म्हणून तो इथे पुढे दिसतोय. आता ह्या लेअरला आपण ह्याच्या पाठी पाठवायचं असेल तर पाठवू शकतो. त्यासाठी आपल्याला PCवरती आपण डायरेक्ट इथे माऊसनी पुल करून ड्रॅग करू शकतो खालच्या बाजूला, आणि हा आपण मोबाईलवरती वापरतोय म्हणून आपण हा लेअर ऑप्शन घ्यायचा आहे. इथे अरेंज म्हणून एक ऑप्शन सापडतो आपल्याला, अरेंज, तर ब्रिंग टू फ्रंट म्हणजे एकदम पुढे. लेयर्स 10 असतील तर 10 लेअरमध्ये तो सिलेक्ट केलेला ब्रिंग टू फ्रंटला क्लिक केलं की तो सगळ्यात टॉपवरती जाणार, सगळ्यात पुढे येणार. ब्रिंग फॉरवर्ड म्हणजे एक स्टेप पुढे येणार. जर समजा तो 8वरती असेल तर तो आणखी समोर येणार. सेंड बॅकवर्ड्स म्हणजे तो खाली जाणार. सेंड टू बॅक म्हणजे एकदम खाली जाणार. एकदम खाली म्हणजे जो आता हा लेअर आहे ह्याला आपण सिलेक्ट केलेला आहे, layer arrange send to back म्हणजे एकदम खाली कुठे जातो पहा. हा बॅकग्राऊंड आहे ना त्याच्या पाठ खाली गेलेला आहे. तर आपण हे लेअर पॅनल बंद करूया. पहा आपल्याला दिसू शकत नाही आहे कारण तो बॅकग्राऊंडच्या पण मागे गेलेला आहे. हा इथे बॅकग्राऊंड आहे आणि हा इथे आहे. तर ह्याला आपण सेंड फॉरवर्ड करूया म्हणजे ह्याच्या पुढे येणार इकडे. तर काय होतं बघूया. अरेंज सेंड फॉरवर्ड म्हणजे एक स्टेप पुढे आलेला आहे, ह्याच्या मागे होता तो पुढे आलेला आहे आणि ह्याच्या पाठी आहे तो. पहा बरोबर, हा व्हाईट बॅकग्राऊंड, त्यानंतर हा आणि त्यानंतर हा येलो कलरचा. आता हे लेयर्स पॅनल आणि आपल्याला हे समजत आहे की shapes कसं वापरायचं आहे. आता आपण शेप्ससोबत आपल्याकडे आणखी एक ऑप्शन आहे, आता आपण हा लेअर वापरूया आणि शेपमधून आपल्याला लाईन टूल घ्यायचं आहे. तर लाईन टूलला सिलेक्ट करून मग अशी लाईन ड्रॅग करायची आहे आपल्याला. आता इथे जसं आपण लाईन टूल सिलेक्ट केलं तसं आपण इथे बघू शकतो की इथे लाईन टूलचं सिम्बॉल आहे, तो एक शेप आहे. फिल कलर त्याच्यामध्ये त्यांनी दिलेला आहे पिंक, जो आपण लास्ट टाईम सिलेक्ट केलेला, आणि ब्लू कलर त्याचा स्ट्रोक दिलेला आहे. आपण फिल कलर बंद करून बघूया काय होतं ते. फिल कलर बंद केलं तर हे असं दिसत आहे. जर आपण स्ट्रोक कलर बंद केलं तर काय होतं, तर फक्त त्याचा पाथ दिसतोय. फिल कलर आपण चालू ठेवूया आणि स्ट्रोक बंद ठेवूया. ओके, तर अशा पद्धतीने आपण फिल कलर चालू ठेवून स्ट्रोक बंद केल्यानंतर लाईन चांगली फॉर्म होते. आपण एक दुसरा कलर घेऊया, ब्लॅक कलर घेऊया. ओके, तर आपण इथे बघू शकतो की एक लाईन ड्रॉ झालेली आहे. आपल्याला फॅमिली ट्री बनवत असताना लाईन्स आणि शेप्सची गरज पडते. आपण हे दुसरी लाईन ड्रॉ केलेली आहे. ह्याला आपण हाईडला आयवरती क्लोज केलं की तो ऑब्जेक्ट क्लोज होतो. म्हणजे ह्या लेअरमध्ये ती लाईन आहे आडवी आणि उभी लाईन ह्या ठिकाणी आहे. इथे आपण क्लोज करून चेक करू शकतो. इथे पहा, इथे आपण क्लोज करून चेक करण्यासाठी, म्हणजे ह्याला परत परत वापरणे आवश्यक नाही आहे, फक्त चेक करण्यासाठी. आता हा लेयर्समध्ये आपण असे shapes वापरलेले आहेत. तर आपल्याला आता फक्त काय आवश्यक आहे, टेक्स्ट. आपल्याला फॅमिली ट्री बनवण्यासाठी इथे मी हा ऑप्शन वापरून डिलीट करतोय. मिनिमम 1 लेअर तर पाहिजे. आता आपण टेक्स्ट वापरणार आहोत, त्यासाठी इथे क्लिक करा, टी लिहिलेलं आहे तिथे, आणि मग स्क्रीनवरती जिथे तुम्हाला टेक्स्ट पाहिजे तिथे क्लिक करायचं आहे. ह्याला सिलेक्ट केल्यानंतर आपण इथे ह्या कोपऱ्यात पाहू शकतो की आपल्याला टेक्स्ट टूल सिलेक्टेड आहे. इथे आपण आपला फॉन्ट कोणता आहे ते पाहू शकतो. ह्या ठिकाणी फॉन्टमध्ये रेग्युलर, थिन, बोल्ड ते सर्व आहे.
आता मी पॉपिन्स बोल्ड असं केलं आहे. इथून फॉन्ट आपण फॉन्ट चेंजसुद्धा करू शकतो. हा ड्रॉपडाऊन मेनू आहे, इथून आपण पाहिजे तर दुसरा फॉन्टसुद्धा घेऊ शकतो. जर एखादा फॉन्ट आपल्याला आवडलेला असेल तर त्याला आपण स्टार मार्क करून ठेवू शकतो. आता मी पहा इथे दोन फॉन्ट स्टार मार्क केलेले आहेत, पॉपिन्स आणि कांड म्हणून. तर आपला हा पॉपिन्स सिलेक्टेड आहे, हे सिलेक्टेड टूल आहे. आता मी इथे क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर 24 पिक्सेलचा टेक्स्ट निर्माण होणार आहे. 24 पिक्सेल ही त्याची साईज आहे. आता आपल्याला ह्याची साईज वाढवायची आहे सपोज, तर मग आपण इथून असं ड्रॅग करून वाढवू शकतो. तेथे पाहू शकता तुम्ही कर्सरची साईज मोठी होत चाललेली आहे. जसं आपण हे ड्रॅग करतो कर्सर मोठा झालेला आहे. म्हणजे आता इथे आपण जे टाईप करू पितामह, आता हे आपण टाईप केलेलं आहे. ओके, आता ह्या टेक्स्टची आपल्याला साईज छोटी करायची असेल तर ह्याला डबल क्लिक करा आणि मग नंतर ह्याला सिलेक्टेड ठेवून मग त्यानंतर इथे ड्रॉपडाऊन मेनूला सिलेक्ट करून आपण त्याची साईज छोटी करू शकतो, पाहिजे तेवढी करू शकतो. ह्या टेक्स्टचा कलर आपण पाहिला की ब्लॅक होता, तो आपल्याला बदलायचा असेल तर ह्या ठिकाणी ऑप्शन आहे, इथे जाऊन तुम्ही पाहिजे तो कलर घेऊ शकता. तर मी हा ब्लू घेतोय. आपण बघूया आता कसा दिसतो टेक्स्ट. पहा, ब्लू झालेला आहे. म्हणजे त्यासाठी फक्त असं करून नाही चालत, त्याला होते तुम्हाला टेक्स्ट टूलमध्ये जावं लागेल, त्याच्यावरती जावं लागेल आणि याला पूर्ण सिलेक्ट करावं लागेल, तरच तुम्ही त्याचा रंग किंवा त्याचा फॉन्ट बदलू शकता. हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे. आता आपण बदललेलं आहे परत. आता ह्याची आपल्याला पितामह लिहिलेलं आहे आपण आणि इकडे आपण पितामही लिहिणार आहोत. तर परत टेक्स्ट टूल सिलेक्ट करा आणि ते लिहा पितामही, पितामही, आणि मग नंतर मी हे सिलेक्ट केलेलं आहे. आता ह्याला आपण सेम रोमध्ये ऑर्गनाईज करायचा प्रयत्न करूया. आता इथे आपल्याला खाली पिता लिहायचं आहे, तर आपण इथे टेक्स्ट टूलवरती जाऊया. पिता, इथे आपल्याला लिहायचं आहे माता. तर ह्यांना सेम अलाइन करायचं आहे आपल्याला आणि आपण इथे लिहूया आता पुत्र.
इथे लिहिलेलं आहे पुत्र, स्पेलिंग मिस्टेक आहे, त्याला टॅप करायचं आहे. ओके, इथे बघा आपण स्पेलिंग मिस्टेक परत होते. मोबाईलवरती वापरत असताना मिस्टेक्स होण्याची संभावना जास्त असते. तर मी काय केलं, पू सेपरेट टाईप केलं, त्र सेपरेट टाईप केलं आणि मग त्याला जोडलं. <clears throat> असं काहीतरी ट्रिक वापरायला लागते. जर आपण टॅबलेटवरती किंवा एखाद्या लॅपटॉपवरती, PCवरती वापरत असू तर आपल्याला जास्त इझी जातं. आता ह्या सर्व टेक्स्टना आपल्याला बॉक्सेस द्यायचे आहेत आणि आपल्याला त्यांना असे असे लाईन्स पाहिजे आहेत. ओके, आता आपण सगळ्यात आधी पितामह लिहिलेलं आहे ते आपण शोधूया. इथून इथे पहा पितामह लिहिलेलं आहे, तर आपल्याला ह्याच्या खाली ह्या ठिकाणी बॉक्स पाहिजे जो पितामह शब्दाच्या मागे जाईल. तर इथे जाऊन पाठी जाऊन इथून सिलेक्ट केलं तर इथे लेअर मिळालेलं आहे. आता ह्या लेअरवरती आपल्याला तो शेप ठेवायचा आहे इथे पितामहासाठी. तर मग आपण शेप टूलला गेलेलो आहोत, रेक्टँगल घेतलेला आहे. आता फिल मला सेम कलरचं नको आहे, नाहीतर मग दिसणार नाही, तर त्यासाठी मला थोडंसं लाईट कलरचं पाहिजे. मी लाईट कलर येलो घेतलेला आहे. स्ट्रोक मला नको आहे, स्ट्रोक मी बंद करतो आहे. आता मी परत एकदा चेक करतो की मी कोणत्या लेअरवरती, या लेअरवरती मी आहे. आता मी हा शेप टूल आहे आणि आता मी ते ड्रॅग करणार. ओके, आता आपण इथे असं बनवलेलं आहे. आपल्याला ते हे पितामही शब्द आहे ना तिथे बनवायचं आहे. जर आपल्याकडून चूक झाली तर इथे फाईल असतं, एडिट असतं, एडिटमध्ये step forward, step backward, undo असे ऑप्शन असतात, त्यांना आपण वापरू शकतो. जेव्हा तुम्हाला रिकामा वेळ असेल तेव्हा तुम्ही हे बाकीचे सर्व ऑप्शनसुद्धा एक्सप्लोअर करू शकता. हे पण खूप उपयोगाचे ऑप्शन्स आहेत, पण सध्या आपल्याला कन्फ्युजन नको आहे. आता आपण हा शेप पितामही शब्दाच्या पाठीमागे ठेवायचा आहे, तर आपण इथे जायचं आहे पितामही शब्द, तर आपण ह्याला सिलेक्ट करायचं आहे आणि ह्याच्या पुढे येणार. जेव्हा आपण हे क्लिक करतो तेव्हा जे सिलेक्टेड असतं त्याच्या पुढे तो लेअर येतो. तर इथून आपण क्लिक केलेलं आहे तर ह्याच्या पुढे इथे लेअर आलेला आहे, म्हणजे पितामही शब्दाच्या खाली. तर इथे आपण लेयर्स पॅनल बंद करून हे सिलेक्टेड आहे, हे सिलेक्टेड आहे, हे फिल कलर असं आहे. फिल कलर आपण जर समजा पाहिजे तर इथून चेंज करूया आणि आपण इथे ड्रॅग करूया असं.
ड्रॅग केल्यानंतर आपल्याला दिसतं की आपण तो शेप घेतलेला आहे. मग इथे आपण सिलेक्ट केला आणि आपण याला रिसाईज करू शकतो. मोठी साईज झाली असेल तर याला आपण असं लहान करू शकतो. आता एकदा आपण शेप बनवला की मग त्यानंतर इथे वरती त्याचे कलरचे ऑप्शन दिसत नाही आहेत. आता हा एक इश्यू आहे ह्या फोटोपीआ ॲपमध्ये. तर हा इश्यू रिझॉल्व करायचा असेल तर सिम्पल की हा जो टूल आहे direct selection tool, path tool, direct tool, ह्याला क्लिक करायचं. ह्याला क्लिक करताच तुम्हाला ह्याचे ऑप्शन दिसू लागतात इथे फिल कलरचे. म्हणजे जेव्हा तुम्ही बनवत असता त्यावेळेस दिसतात, पण हे तुम्ही पुढच्या लेअरमध्ये गेलात, दुसऱ्या लेअरमध्ये गेलात की मग तो ऑप्शन दिसत नाही. कोणता? शेप्सचा. तर ह्या शेपच्या कलरमध्ये जर मला चेंज करायचं असेल, पितामही शब्दाच्या खालचा हा शेप, तर इथे वरती दिसत नाही आहेत ऑप्शन्स कलरचे, म्हणून मी हा टूल डायरेक्ट सिलेक्शन टूल घेईन. हा घेताच मला ह्याचे ऑप्शन्स सापडतील. ओके, आपण युजली हा सिलेक्शन टूल घेतो, मूव टूल. आता आपल्याला कोणत्या शब्दाच्या पुढे पाहिजे, पाठी पाहिजे, पिता शब्दाच्या पाठी पाहिजे, तर आपण असं सिलेक्ट करून पिता शब्दाच्या पाठीमागे लेअर आपण ऑलरेडी केलेलं आहे. इथे सिलेक्ट करून आपण हे प्लस साईन केलेलं, ॲड केलेलं आणि इकडे हा लेअर आलेला आहे, पिता शब्दाच्या बरोबर खाली आहे. आपण एक काम करूया, माता शब्दाच्या खाली पण एक लेअर ॲड करूया आणि पुत्र शब्दाच्या खाली पण एक लेअर ॲड करूया. आता आपण पटकन shapes बनवून घेऊया. तर आपण हा पिता शब्दाच्या खालचा लेअर पकडलेला आहे आणि इथे आपण ड्रॅग केलेला आहे. आता आपल्याला माता शब्दाच्या खाली लेअर बनवायचा आहे. आपण इथे बनवायला गेलेलो, इथे पण इथे बनलेला आहे. तर आपण आयडियली ड्रॅग करू शकतो PC वरती, पण ह्या ठिकाणी आपल्याला one step one step down असं करत इथे यावं लागेल. तर आपण लेअर अरेंज स्टेप बॅकवर्ड, किंवा सिम्पली हा शेप आपण डिलीट करूया आणि ह्या शेपमध्ये आपण दुसरा बनवूया, वेळ जास्त वाचेल. ओके, आता जमलेला आहे. आता आपण पुत्र शब्दाच्या पाठीमागे हे करणार आहोत. आता ह्यांच्यामध्ये आपल्याला कनेक्टिंग लाईन्स ॲड करायचे आहेत. कनेक्टिंग लाईन ॲड करताना आपण लाईन टूल घेतलेला आहे. फिल कलर आपण डार्कर कलर घेऊया, कोणता तरी ब्लॅक घेऊया. आता इथे चुकून ह्याचा कलर ब्लॅक झालेला आहे, तर आपल्याला इथून एडिटमध्ये जाऊन स्टेप बॅकवर्ड घ्यायचा, वन स्टेप बॅकवर्ड. ओके, आता आपण लाईन टूल घेतलेले आहे. आपण एक नवीन लेअर ड्रॉ करूया, त्या ठिकाणी लाईन टूल वापरूया. इथे लाईन टूल सिलेक्टेड आहे. फिल कलर आपल्याला ब्लॅक पाहिजे आणि इथून इथे आपण ड्रॅग करू. नंतर आपण असं ड्रॅग करू, असं आणि असं. ओके, आता ह्याला आपल्याला व्यवस्थित करायचं असेल तर आपण पितामह शब्दाला व्यवस्थित सरकवायचं आहे, तर ह्याला आपण सिलेक्ट केला, हा टूल घेतला आणि पितामह शब्द सिलेक्टेड आहे, तर त्याला आपण असं मूव्ह करू शकतो. पितामह. आता हा खालचा बॉक्स पण आपल्याला मूव्ह करायचा असेल तर असं सिलेक्ट करून आपण मूव्ह करू शकतो. अशा पद्धतीने आपण एक फॅमिली ट्री बनवू शकतो आणि मग तो आपण PSD फॉर्मॅटमध्ये सेव्ह करू शकतो किंवा केला पाहिजे पहिल्यांदा. तो आपला नेक्स्ट टाईम आपल्याला ह्यातमध्ये जर समजा एखाद्या व्यक्तीचं नाव माहिती नाही आहे आणि नंतर नाव कळालं तर ते आपण हाच आपण डाउनलोड केलेला PSD open new फाईलमधून ओपन करून वापरू शकतो आणि मग त्याला एडिट करू शकतो. आणि हा बनवलेला जो फॅमिली चार्ट आहे तो आपण एक्सपोर्ट ॲजमधून इथे आपण एक्सपोर्ट ॲज आहे आणि इथे PNG आहे असं. आणि मग नंतर डाउनलोड, इथे आपण नाव देऊ शकतो फॅमिली ट्री प्रोजेक्ट आणि save. Family tree project save झालेला आहे. आपण ओपन करूया. अशा पद्धतीने आपण एक फॅमिली ट्री सक्सेसफुली बनवलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही फॅमिली ट्री बनवायचा प्रयत्न करा आणि मग त्याबद्दल तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट्समध्ये जरूर विचारा. Thank you for watching ANIRUDDHA'S Creative Learners. Hariom Shriram Ambadnya Nath Samvit.